Good morning, welcome back my YouTube channel. तर अ, देवळात जाऊन येतो.
फुलं.
ती समोर जास्वंदाची फुलं आहेत बघा. फोन आला वाटतं गावी की स्विच ऑफ झाला फोन. पप्पा, तुमचा फोन वाजतोय वाटतं.
माझं नाही.
पप्पा आमचे फुलं घेतात, मंदिरात जातोय म्हणून.
द्या म्हणजे मंगळवारी द्यायचे म्हणजे चांगलं आहे.
हा बघा, हा कलाकार आहे आणि हे त्याचा आर्ट आहे. आर्टिस्ट आहे हा आणि त्याचा हा आर्ट आहे. कुठे गेले आहेत बाबू?
हा, बरं नाही ना आजीला तिकडे बाजू.
हां, बघायला गेले आहेत.
हा मग हा बघायला गेले.
मला वाटलं असतील. मम्मी काल येणार होती पण बाहेर गेलेली.
हा दादा दादा आता वाजवायला गेलेला, आता
नाही. हा?
नीती, बाबू
आलाय आलाय आता.
कुठे बाहेर गेला?
हा
खाऊ दिलाय हा, खा.
चल चल चल.
चल, आम्ही आलो देवळात जाऊन.
हा
चल रे अथर्व.
चांगले ना वाट ह्याला जाऊ ना.
हा ठीक हा हा
हा बघा, याचं नाव काय?
पटकन जाऊ.
हा बाळू.
बाळू. <laughs> हे आम्ही पाय वाटेने जातो देवळाकडे आमच्या. पप्पा, इथे पाणी आहे, नदी आहे की काय?
टपलाला काय नाही ना?
नाही,
हम्म.
पाणी आहे, पाणी जात आहे.
वाळ तर तिकडं वाळ.
बावडी आहे. पप्पा, ही कोणती वाडी आहे? पालव देऊळवाडी, देऊळवाडी आहे. ते बघा आमचं देऊळ. बारा वाडीचं मिळून हे देऊळ आमचं आहे.
आता याच्यात
दहीकाला झाला इथे पण.
हा
आपण यायच्या, मी यायच्या आदल्या दिवशी इथे दहीकाला झाला.
आम्ही यायच्या दिवशी नंतर वर झाला
हो, मग विरणीवर झाला मार बाजारात.
ते नाईकांचं गाडी
आहेत. हे आमचं मंदिर आहे.
होळी तेच या बाजूला तिकडे होळी असते.
काय होळी? अच्छा, थंड वाटतंय ना इथे खूप मस्त.
खोट आहे ना इथे होळी पेटवतं, मोठी होळी घेऊन येणार.
हां, हे आमचं मंदिर आहे,
देवाचा फोटो काढून हे
ते मस्त वाटतंय.
काय लिहिलंय काय बी करून हे करून इकडे तिकडचे हे करून टाकतात ते फोटो घेऊन.
पण बंद करणार.
चला अरे बस
पप्पा आतमध्ये पाया पडतायत, मी पाया पडून घेतलेले आहे. आता पुढे पण आपल्याला जायचं आहे देवाच्या इथे पाया पडायला, मग आम्ही घरी जाणार. तिथे पण जायचं ना पाठीमागे. इथे विहीर पण आहे ना ती देवाची, त्या साईडला पुढे मस्त वाटतंय.
टाकले ते फोटो ती काढणार. आणि या मे महिन्यात आता पुढच्या महिन्यात होळी आहे ना, मार्चला दोन तारखेला, इथे कोट मारणार ते एवढं उंच दाखव.
हां, हम्म, अच्छा, इथे होळी बांधतात ना इथे ना, होळी मोठी होळी होते आपली.
हा हा तिथून तेवढी लांब असते. हे काढून एवढा हे त्याच्या जागेवर नवीन फोटो, ही वर्षभर तशीच राहते.
ओके, ते दहीकाला होतं ना
ते आपले थडगे समोर आहेत ते पूर्वजांचे, ते समोर
दशावतार नाटक. इथे आमचं दही दशावतार नाटक होतं. आणि हे पूर्वजांचं आहे आमच्या माधव, हे तीन माधवांचे पूर्वज आहेत.
माधवांचे तीन पूर्वजांचे थडगे आहेत ते, पूर्वज थडगे म्हणजे पूर्वजांचे. आणि याच्यासाठी झाला हॉल वगैरे, दशावती नाटकासाठी वगैरे.
ते जाधववाडी आहे वाटतं.
हे आपल्या इकडे काय ते माधवांचा मान असतो,
हा, इथे आम्हाला आमच्यातलं एक कोणाचं तरी माधव असणार, त्यांचा मान द्यावा लागतो आम्हाला. तर आमच्यातलं कोणतरी एक माधव आहेत, ते येऊन मान देतात पूजेच्या दिवशी. आणि
हे मान आपल्या इकडे असतो. चप्पल पाय का चप्पल पाय.
पावना देवी रवळनाथ मंदिर जे नायकांनी बांधलं आहे, नवीनच नाईकवाडीतले.
नाड वगैरे नाही पेंट रे.
मुंजेश्वर देवालय जिथे आता पप्पा जात आहे, श्रीदेव जैन मुंजेश्वर प्रसन्न. इथे आम्हा महिलांना प्रवेश नाही आहे. दहा वर्षाच्या वरती ज्या महिला आहेत त्यांना प्रवेश नाही आहे. तर पप्पा आता गेले आहेत, मी थांबली आहे खालीच. पप्पा आले आहेत, आता आम्ही चाललो आहे घरी रिटर्न. झालं? कुठून जायचं आहे? कुठून जायचं आहे?
काय
कसं घरी?
कुठे? इथूनच आहे.
ही नाईकवाडीला जो जातो तोच रोड.
हो काय ते काजी हो मिळाली काय चढायला.
केडली होती वर. आता नाही, पळाली. हळूहळू
तिकडे आपण वर राहायचो. वाट चालू हा इथून जाऊ
इथून बघा.
भावांच्या घराकडे.
हम्म आलो आम्ही आमच्या घराकडे.
बारा वाजले लागला कडक.
आमचं जेवण आणि झालंय, कामं पण झाली आहेत. तर आता आम्ही संध्याकाळी मुंबईला जायला निघणार आहोत. तेजपत्त्याचं झाड आहे, त्यातली थोडी पानं घेऊन जाते मुंबईला. बघा ही पानं काढतीये तेजपत्त्याची, मसाल्याची. हळू काढ,
येणार नाही मी तो हळू
मी चढू मग झाडावर. <laughs>
गावली.
मसाल्याचा वास बघ काय मस्त आहे. हे बघ तेजपत्त्याचा. कळी नाही काढायची,
माझी दीदी मुंबईला जात आहे, त्याच्यासाठी आबोलीची फुलं घेऊन जात आहे.
फुललेलीच काढायची. <laughs> गोळा करायला जातोय. अबोली झाली आहे घेऊन.
काकी पुढे जाते. हे बघ, पूर्ण केळीची बाग लावली आहे. मस्त लावली आहे ना?
हो.
पूर्ण केळीची बाग आहे. मग अशी आम्ही आलो तेव्हा इथे बघितलं नाही, हैसूनच इलो आम्ही. पूर्ण ती केळीची बाग. करवंदाची झाडं आहे, करवंद काही इली नाही. मुंबईत असतात वाटतं. माझ्या
पाणी बरोबर.
मी अशी काळी मिरी सुकत घातली आहे.
हम्म.
मसाला आहे, सुका मसाला. आणि तिकडे त्या सुपाऱ्या आहेत, त्या सुपाऱ्या मस्त आहे ना? तुझ्याच मम्मीने घातल्या वाटतं.
हो.
आईन घातल्या.
आम्ही आता थोड्या वेळाने निघणार आहोत मुंबईला. आणि मुंबईला निघायच्या आधी आमची काकी बघा आमच्यासाठी गजरे बनवते. गाठीचं गजरो बनवून देता आमका.
गाठीचो गजरो भरून घेता आमका. आमी गाठीचो गजरो करून हाणतो मुंबई.
होय, आबोलीची फुलं आहे.
होय.
तर इथे माझ्या काकीने हा गजरा रेडी केलाय, गाठीचा गजरा मस्त आहे. आम्ही विरणीवर जातोय मार्केटिंगला, सोबत काका आहे. मच्छीसाठी मिरच्या घ्यायला गेल्या, भाजी घेत आहेत इथे.
मुंबईला मिळत नाही इंदुरी बटाटे का ते?
ही इंदूर हयच गावचा. शाहूकडे नाही
इकडे आमच्याकडे महादेव समाज खूप आहे ना, महादेवांसाठी आणतो ना.
ह्याच्याकडे.
नाही नाही, म्हणजे मुंबईला नाही मिळत हे सगळे.
हे हे काय सांगतले
आणि तिथल्या माधवाडी
याची याची ना वडापावची भाजी मस्त होता माहिती आहे, एकदम सुकी आणि टेस्टी होता म्हणजे खायचं.
वाणी आणि.
इन इथे इंदोरी बटाटे घेत आहेत.
तर एकच वेळा मिळतात, नंतर मिळत नाही बोलतात. पण इकडे आपल्या वर्षाचे बारा महिने मिळतात ना.
हो, हे नवीन आणि मग कवरवाला येणार काय येणार.
हे इथे आमचं पोईप एस टी स्टँड आहे.
हळदी कुंकू आहे का? होय का?
खरेदी करून झालंय, आता आम्ही रिटर्न घरी चाललोय. हा घाट लागतो आम्हाला घराकडे जायला. कसा मग अशी माकडं आलेली ना खाली घरापर्यंत, काकी सांगत होती.
तुळशी पलीकडे नाही गेलेस ना कधी?
नाही.
जागाच नाही म्हणजे हा एकदम हे झालं, रान झालं पुरं.
ही बघा माझी दीदी आहे, ती आज अंगणामध्ये झाडू मारत आहे आमच्या खळ्यामध्ये. <laughs>
शेगलाची पानं आहे. बघा, काढली आहे शेगलाची पानं.
इथे आम्ही आताच माकड आलेले, त्यांनी शेगल पुरं पाडवलं.
माकड आलेले ना, माकडचा व्हिडिओ काय काढला तू?
हे बघा पडले, पुरा माडाच पडलेला.
मी काढ.
त्याच्यावरून आम्ही हे बघा शेगलाची पानं पडली आहेत, इथे फुलं पडली आहेत, असं झालं. आता माझी दीदी हे मुंबईला घेऊन जाणार आहे.
वांदर इलेले, वांदर.
हे बघा.
माकड नाही बोलतात, वांदर इलेले बोलतात, वांदर. सगळ्या कोंबड्यांनी शीत काढून ठेवलेली आहे सुकले मग.
हो. काय नाही कोंबडी.
जेवून घेतो. बसा बसा हो.
मी नाही नाही बसत नाही ना, हे करते वाच.
आता आम्ही जेवून घेतोय. इथे मटरची भाजी बनवली आहे काकीनी आणि भाकऱ्या आहे. तर आता जेवून आम्ही निघू मुंबईला जायला. बाय.
चला, अभ्यास करा व्यवस्थित.
फ्लॅश घेते, फ्लॅश करताय.
होय. बाबा बघ कसे बसलेत थंय.
चला चला.
चला, बाय बाय बाय, भेटू.
चल चल, बाय.
होय होय.
चल भाऊ.
सगळे मुंबईचे चाकरमनी चालले आहेत रिटर्न मुंबईला. माझ्या पप्पांना तरी बसायला आणि भेटलेला आहे. आणि बघू गाडी किती वाजेपर्यंत पोचते तेही बघूया. मी मुंबईला आता सकाळी साडेसातला पोचलो आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.